वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे श्री गणेश उत्सवाच्या निमित्ताने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. मालपूर येथील जय संतोषी माता नगरमध्ये ओम साई ग्रुपच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री श्यामकांत सणीर लाभले होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून दोंडाईचा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिगंबर शिंपी, माजी सरपंच हेमराज पाटील, माजी उपसरपंच प्रकाश तात्या पाटील, मगन ठाकरे, वसंत बुधा काकुर्डे, पत्रकार प्रभाकर आडगाळे, भटू गोसावी व ओमसाई ग्रुपचे अध्यक्ष आणि सदस्य उपस्थित होते. रक्तदान करणारे राकेश ठाकरे, विजय कोळी, दादाभाई इंदवे असे 75 लोकांनी रक्तदान केले. सहकार्य जीवनज्योती ब्लड बँक धुळे. सर्वप्रथम श्री गणेशाची आरती करून श्रीफळ वाहण्यात आले. आरतीचे मानकरी श्यामकांत सनेर व दिगंबर शिंपीसह पोलीस निरीक्षक यांनी केले. मान्यवरांचे शॉल श्रीफळ देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. रक्तदान करणाऱ्या दात्यांना पाण्याचा जार आणि प्रशस्तीपत्र देण्यात आले. वंदे महाराष्ट्र TV media news प्रतिनिधी गायत्री धनगर, दोंडाईचा.
शिबिर आयोजित केलेलं आहे, त्यांचे खूपच कौतुक करावं असं मला वाटतं. म्हणून मी ओम साई ग्रुप मंडळीने दादांच्या हस्ते, आदरणीय शिल्पी साहेबांच्या हस्ते मंडळाने इकडे यायचे आणि त्यांच्या हातून शाल श्रीफळ घेऊन आपण तुमचा सत्कार करायचा आहे. नरेश अशोक बाबू या सगळे आपला समाधान, कारण हा कार्यक्रम जो आहे खूप एक महत्वाचा कार्यक्रम राबवतात.
आपण आज ओम साई ग्रुपच्या माध्यमातून प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित झालात. आपण दोन शब्द मार्गदर्शन करा.
गणेश उत्सवाच्या निमित्ताने ओम साई मित्र मंडळाच्या वतीने या गावामध्ये एक सामाजिक चळवळीला सुरुवात झालेली आहे. मागच्या वर्षी सुद्धा याच मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी अतिशय महान काम म्हणून रक्तदानाचं कार्य या मंडळाने हाती घेतलं आणि जवळपास सामाजिक कार्यकर्त्यांनी 70 रक्तदात्यांनी त्या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. पुन्हा ही चळवळ अजून मजबूत होत आहे आणि या वर्षाचा त्यांचा उत्साह बघता या ठिकाणी दुप्पट म्हणजे कमीत कमी 150 ते 200 पर्यंतचे रक्तदाते या चळवळीमध्ये रक्तदान करण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आज भगवंत गणेश कृपेने या गावामध्ये एक सामाजिक सलोखा एक समतेचं वातावरण निर्माण करण्यासाठी हे ओम साई मंडळ या ठिकाणी या मालपूर शहरामध्ये कार्यरत आहे. मी मालपूर शहरातील हे ओम साई मित्र मंडळाचे अध्यक्ष नरेश भाऊ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि ही चळवळ भविष्यामध्ये अजून अधिक मजबूत व्हावी आणि याच मित्रमंडळाच्या वतीने या मालपूर शहरामध्ये शांतता, समता, एकोपा नांदावा अशी गणपतीच्या चरणी मी या ठिकाणी प्रार्थना करतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.